नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मूलभूत क्रिया ज्या असतात आपल्या गणितामध्ये बेसिक, त्या ज्या मूलभूत क्रिया आहेत त्या मूलभूत क्रियावरचे आपण ऑलरेडी 2 लेक्चर घेतलेले आहेत. आता आपण घेणार आहोत पुढचं लेक्चर. ठीक आहे, त्याच्यामध्ये मूलभूत क्रिया म्हणजे कोणत्या असतात? सगळ्यात गणितामध्ये बेसिक मूलभूत क्रिया असतात बेरीज, वजाबाकी. जर आपण ह्या मूलभूत क्रिया जर समजल्या आपल्याला, बघा बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्या मूलभूत क्रिया असतात. आणि ह्या मूलभूत क्रिया आहेत, ह्या मूलभूत क्रियाशिवाय कोणतंही इक्वेशन किंवा कोणतंही गणित आपल्याला सुटत नाही आहे. हे सोडण्यासाठी किंवा सॉल्व करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की आपल्याला ह्या बेसिक क्रिया आल्या पाहिजेत व्यवस्थित. तर ह्या बेसिक क्रिया काय असतात? सरासरी म्हणजे काय, भाज्य बरोबर जो आपला फॉर्म्युला आहे, भाज्य गुणिले भागाकार अधिक बाकी, हे फॉर्म्युला बघितलं आपण, सूत्र बघितलं, ह्या सगळ्या गोष्टी आपण एक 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 स्टेप बाय स्टेप बघितलेल्या आहेत. आता आणि क्वेश्चन पण आपण सॉल्व केलेत. आता त्याच्यामधले थोडे अवघड प्रश्न किंवा एक्स्ट्रा क्वेश्चन जे आहेत ते आपण आजच्या भागामध्ये बघूया. ज्या विद्यार्थ्यांनी पहिले 2 लेक्चर बघितलेले नसेल त्यांना हे लेक्चर थोडं हार्ड जाऊ शकतं किंवा थोडं अवघड वाटू शकतं. त्यामुळे पहिले 2 लेक्चर बघा, मूलभूत क्रियावरचे 2 लेक्चर्स, मग तुम्ही ह्या तिसऱ्या लेक्चरला बघा, म्हणजे सिक्वेन्सनी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजत जाईल. ठीक आहे, क्वेश्चन दिला बघा आपल्याला, काय दिला, विनयला रोज 3 तास याप्रमाणे सतत 15 दिवस काम केल्याबद्दल. विनय काय करतो, रोज 3 तास काम करतो. बघा किती तास, रोज 3 तास काम करतो. आणि त्याच्यामुळे आणि किती दिवस याप्रमाणे सतत 15 दिवस काम केल्यामुळे किती टोटल 15 डेज किंवा 15 दिवस रोज काम करतो, बरोबर. 15 दिवस म्हणजे एका दिवसाला 3 तास, 2 दिवसाला किती 6, 3 दिवसाला किती 9. म्हणजे काय केलं मी, 3 जेवढे दिवस आहेत त्याला गुणाकार करतोय. ठीक आहे, तर त्याला मोबदला किती मिळतो, त्याला मिळतो 1125 रुपये मोबदला मिळतो. तर त्याला त्याच्या प्रत्येक तासाच्या कामाबद्दल किती रुपये मिळतात? आता मला सांगा, 3 तास रोज करतो, काम करायचं आहे 15 दिवस, म्हणजे तो किती तास मित्रांनो टोटल तो काम करणार आहे 45 तास. 3 तास रोज म्हणजे बघा, एक मी समजा एखादी गोष्ट करतोय, मी 1 तास रोज अभ्यास केला, 30 दिवसात मी 30 तास अभ्यास केला. कसं केलं मी, रोज एक एक तास ॲड करत गेलो. रोज 2 तास अभ्यास केला मी तर 30 दिवसामध्ये मी 30 गुणिले 2 60 तास अभ्यास करतो. मग रोज 3 तास काम केलं तर 3 गुणिले 15 तास दिवस 45 तास काम झालं टोटल. आता 45 तास काम झालं, मग पुढं काय दिलं बघा आपल्याला, आणि त्याला एवढे पैसे मिळतात 1125 रुपये. एवढं काम केल्याबद्दल त्याला 1125 रुपये मोबदला मिळतो. तर त्याला प्रत्येक तासाला किती पैसे मिळतात? मग मला काय करावं लागणार आहे, जेवढे रुपये मिळाले भागाकारामध्ये काय करायचं, जेवढे त्यानं तास काम केलं, जर तुम्ही भागाकार केला तर तुम्हाला याचं उत्तर येऊन जाईल. बघा भागाकार करून काय होतं. आता एक संख्येचे आपण काल बघितले मित्रांनो, विभाज्यतेच्या कसोट्या पण बघितल्या पहिल्या लेक्चरमध्ये. तर विभाज्यतेच्या कसोट्या आपल्याला 5ची कसोटी माहिती आहे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 किंवा 0 असतं त्या संख्येला 5ने पूर्ण निशेष भाग जातो. इथं 5 शेवटी आहेत का, 5 संख्येच्या शेवटी 5 आहेत, याचा अर्थ ह्याला 5ने काय होणार आहे, निशेष भाग जाणार आहे. मग भागाकार करा, 5 9 45, 5 दुने 10, 11तून 10 गेले खाली उरला 1, 12 झाले, 5 दुने 10, 12तून 10 गेले खाली उरले 2, 5 5 25, म्हणजे हे आलं 9 225 भागिले 9.
परत भागाकार करा, 9 1 9, 9 2 18, 4 उरले आणि 9 4 आणि वरून घेतले 5, हे झाले 45, म्हणजे 9 5 45, म्हणजे 25 रुपये तास. ऑप्शन एक आपल्या इथं बघा आहे, म्हणजे त्याला विनयला 25 रुपये प्रत्येक तासाला मिळाले आणि मग शेवटी 25 रुपये प्रत्येक तासाला मिळाले आणि त्याने 45 तास काम केलं. मग ह्यांचा गुणाकार केला तरी उत्तर आपल्याला किती येणार आहे? 1125. त्याला एवढा मोबदला मिळाला. ठीक आहे, एवढा मोबदला त्याला मिळाला. पुढचा क्वेश्चन बघूया आपण आता. हां, पुढचा क्वेश्चन बघा. शुक्रवारी 1250 लोक सर्कस बघायला गेले. बघा शुक्रवारी त्यांचं म्हणणं काय आहे, शुक्रवारी 1250 लोक सर्कस बघायला गेले. किती लोक गेले? 1250. शुक्रवारच्या तिप्पट लोक शनिवारी सर्कस बघायला गेले. शनिवारी किती लोक गेले मित्रांनो सर्कस बघायला? शनिवारी गेले सर्कस बघण्यासाठी शुक्रवारच्या तिप्पट. आता एका वस्तूची तिप्पट म्हणजे काय करतो आपण, त्या संख्येला 3 गुणाकार करतो. म्हणजे शुक्रवार जेवढे लोक गेले त्याच्या 3 पट लोक शनिवारी गेले. मग शुक्रवारी गेले 1250 लोक आणि त्याच्या 3 पट म्हणजे 3 गुणाकार करा, 3 0 0, 3 5 1500ला 5, हातचा आला 1, 3 2 6 आणि 1 7, 3 1 3. म्हणजे शनिवारी लोक गेले. बघा शनिवारी 3750 लोक सर्कस बघायला गेले आणि शुक्रवारी गेले 1250 लोक. तर या 2 दिवसात बघा, 2 दिवसामध्ये किती लोक सर्कस बघायला गेले, म्हणजे शुक्रवार आणि शनिवारचे लोक किती एकूण. मग आपण काय करणार, दोघांची बेरीज करणार, 3750 आणि हे 1250 करा बेरीज, अधिक 0, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 आणि 2 9 आणि 1 10 0, हातचा आला 1, 3 आणि 1 4 आणि 1 5. टोटल मित्रांनो 5000 लोक, ऑप्शन नंबर बी. टोटल शुक्रवार आणि शनिवार मिळून 5000 लोक सर्कस बघायला गेले होते. शुक्रवार आणि शनिवार मिळून 5000 लोक सर्कस बघायला गेलेले होते. समजलं? शुक्रवारी 1250 लोक गेले, शुक्रवारचे तिप्पट शनिवारी गेले. शुक्रवारचे तिप्पट म्हणजे गुणाकार केला आपण, शनिवारी कसं होणार, शुक्रवारचे 3 पट, 3 गुणिले शुक्रवार, म्हणजे शनिवारी 3750 लोक गेले. दोघं मिळून 5000 लोक शुक्रवार आणि शनिवार मिळून सर्कस बघायला गेले. एकदम स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन होता, गुणाकार आणि बेरीज होतं. ठीक आहे, पुढे काय दिलं, दोन संख्यांची बेरीज दिलेली आपल्याला, दोन संख्यांची बेरीज आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 16,016 मोठी असेल तर मोठी संख्या कोणती? बघा मग मी काय करतो, एक संख्या दुसरीपेक्षा, समजा आपण घेऊया दुसरी संख्या किंवा पहिली संख्या कोणती घ्या, एक संख्या x म्हणलो आपण, तर समजा दुसरी संख्या, पहिली संख्या काय येईल बरं, किंवा कोणती संख्या, तर दुसरी काय येणार आहे, दुसरीपेक्षा 16,016ने मोठी आहे. 16,016. आता कसं लिहिणार, 16,000 आणि 16. बघा 16,000 लिहितात तुम्ही आणि 16,016, हे 16,016ला अंकामध्ये असं लिहू शकतो आपण 16,016. एक संख्या एक्स घेतली आपण, दुसरी काय होणार एक्स प्लस 16,016. का बरं होणार? त्यांनी काय सांगितलं की समजा एक संख्या 5 आहे आणि दुसरी संख्या त्याच्यापेक्षा 10ने मोठी आहे, मग तुम्ही काय करणार 5 अधिक 10 15. मग एक संख्या जर आपण एक्स घेतली, एक्सची किंमत काहीतरी येईल आणि मग दुसरी संख्या पहिल्या संख्येच्या 16,016ने मोठी आहे. 16,016 म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करावं लागतील, 16,016ने मोठी म्हणजे अधिक केलं तर मोठी संख्या कोणती? तर मोठी संख्या मित्रांनो हीच आहे. मग पहिले आपल्याला कसं मोठी संख्या नेमकं पण इथं आकडे दिलेत ना, मग आकडे काढायचे कसे? तर बघा दोन संख्यांची बेरीज, मग पहिली आणि दुसरी संख्येची बेरीज, पहिली संख्या कोणती आहे एक्स अधिक 16,016 ही झाली पहिली संख्या आणि दुसरी संख्या एक्स आहे, दोघांची बेरीज किती आहे 3,45,678, 3,45,678. एक आणि एक्स किती झाला बरं 2x, 2x बरोबर 3,45,678. हा 16,016 अधिकमध्ये वजाबाकी is equal टूच्या किंवा बरोबर चिन्हाच्या त्या साईडला गेल्यानंतर तो होणार वजा, सॉरी बरोबर चिन्हाच्या त्या साईडला गेल्यानंतर तो काय होणार आहे वजा होणार आहे. ठीक आहे, म्हणजे मग हा बरोबर चिन्ह तिकडे हे नंतर वजा करा 16,016 करा वजा बाकी. बघा 34 56 78 आणि 16,016, 8तून 6 गेले 2, 7तून 1 गेला 6, 6, 15तून 6 गेले 9, हातचा आला 1, 4तून 2 गेले 2, 3 अशी 3, 3,29,662, 3,29,662. हे झालं 2x. पण आपल्याला काय काढायचं आहे एक्सची किंमत काढायची. मग एक्स किंमत कसं काढणार आपण? एक्स बरोबर 3,29,662 भागिले इथं 2, 2 का बरं आले? हा 2 आणि एक्स दोघांचा गुणाकार आहे, तिकडे गेल्यानंतर हा भागाकारामध्ये जाईल 2, करा भागाकार, बे एक बे, बघा 3तून 2 गेला खाली उरला 1, 12 झाले, बे सख 12, परत 9 खाली घेतले, बे चौक 8, 9तून 8 गेला खाली उरला 1, 16 झाले, बे आठी 16, परत बे त्रिक 6 आणि बे एक बे, म्हणजे उत्तर आलं आपलं 1,64,831. ही झाली आपली एक्सची किंमत किंवा ही झाली आपली पहिली संख्या. बघा म्हणजे दुसरी संख्या झाली ही. आता त्यांनी काय विचारलं दोघांपैकी मोठी 1,64,831, तुम्ही लगेच टिक करायचं नाही. त्यांनी हे विचारलं मोठी कोणती आहे, मग मोठी कोणती आहे ज्या संख्या, आता एक्सची किंमत तेवढी आली, मग दुसरी म्हणजे ही संख्या मोठी आहे का बरं, हे 16,016 आणि त्याच्यामध्ये आपण ॲड केलेत 1,64,831, त्याच्यामध्ये आपण ॲड केले 1,64,831. बघा 1,64,831 आणि ह्याच्यामध्ये आपण काय केले 16,016 ॲड करा, 6 आणि 1 7, 3 आणि 1 4, 8 8, 6 आणि 4 10, हातचा आला 1, 6 आणि 1 7 आणि 1 8 आणि 1 1. म्हणजे दुसरी संख्या मग मित्रांनो पहिली संख्या आली ही, दुसरी संख्या आली 1,80,847. काय आलं 1,80,847, पर्याय क्रमांक सी 1,80,847 आपलं उत्तर आलेलं आहे, आपलं उत्तर आलेलं आहे.
पुढचे क्वेश्चन, दोन संख्यांची बेरीज तसंच आहे बघा, 1,25,600 आहे. किती दोघांची बेरीज? 1,25,600 आहे. एक संख्या दुसरीपेक्षा 14,400 कमी आहे. बघा इथं काय दिलं त्यांनी, मागच्या प्रश्नामध्ये जास्त होतं, इथं कमी दिलेलं आहे. म्हणजे समजा आपण एक संख्या घेऊया, पहिली संख्या किंवा एक संख्या काय म्हणणार आपण त्याला, नेहमीप्रमाणे एक्स म्हणणार. दुसरी संख्या काय येईल बरं मित्रांनो, दुसरी संख्या काय येईल आपली, तर दुसरी संख्या येईल आपल्याला एक संख्या दुसरीपेक्षा 14,400 कमी आहे. एक संख्या एक्स आहे, दुसरी संख्या काय होणार आहे, ह्याच्यापेक्षा 14,400 कमी आहे, ह्याच्यापेक्षा 14,400 कमी आहे. एक संख्या एक्स आहे, दुसरी संख्या ह्या संख्येपेक्षा 14,400 कमी आहे, तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती, बरोबर. मग त्यांनी काय सांगितलं, ह्या दोन संख्यांची बेरीज करा तुम्ही, ती बेरीज येते 1,25,600. मग पहिली संख्या मी एक्स घेतली, दुसरी का बरं ही घेतली, त्यांनी सांगितलं एक संख्या दुसरीपेक्षा 14,400 कमी आहे, कमी आहे, छोटी आहे. मग करा बेरीज, एक्स अधिक एक्स वजा 14,400, ठीक आहे, 14 4, इथं पॉईंट सारखं दिसतंय, हे पॉईंट नाही, 14,400. उत्तर काय आलं ह्याचं मित्रांनो, दोघांची बेरीज केल्यावर 1,25,600. एक आणि एक काय झाला, 2x वजा 14,400 बरोबर 125,600. नंतर 2x बरोबर 125,600 आणि हा 14,400 तिकडे जाऊन काय होईल, अधिक 14,400, अधिक 14,400. करायचं बेरीज दोघांची, किंवा इकडे करतो 125,600 अधिक 14,400, बेरीज करा. का बरं हे बेरीज झाली, हा वजा आहे 14,400 वजा आहे, बरोबर चिन्हाच्या त्या साईडला गेल्यावर तो अधिक झाला. ठीक आहे, 0 0 6 4 10, हातचा आला 1, 5 4 9 1 10, हातचा आला 1, 2 1 3 1 4, 1 1, हा झाला 1,40,000. म्हणजे बघा 2x बरोबर 1,40,000, 1,40,000 झालेला आहे. आता मग मला सांगा एक्सची किंमत काढायची मला, एक्स बरोबर काय येईल, एक्स बरोबर 1,40,000 भागिले 2 येईल, 1,40,000 भागिले 2 म्हणजे काय बघा, 1 लाखच आहे ना हे, हां 1,40,000, 1 लाख, हा 1 0 राहिला आपलं, तर 1,40,000चे अर्धे काय होणार बघा, बे एक बे, बे सती 14 आणि 1 2 3 4, 70,000. एकची किंमत आली मित्रांनो 70,000 रुपये आली, 70,000. आता त्यांनी काय सांगितलं, दोन्हीपैकी लहान संख्या कोणती आहे, लहान संख्या कोणती बघा. आता एकची किंमत 70,000 ऑप्शन दिलंय, तुम्ही लगेच टिक करताल, पण लहान संख्या कोणती आहे बघा, ह्या एक्स मधून 14,400 वजा करा, ह्याच्यातून 14,400 वजा करा, ती लहान संख्या येईल. 0 0 10तून 4 गेले 6, हातचा आला 1, 10तून 5 गेले 5, हातचा आला 1, 7तून 2 गेला, हातचा 7तून 2 गेले, खाली उरले 5, 55,600. लहान संख्या कोणती मित्रांनो, 55,600. आणि मोठी कोणती आहे, 70,000.
लहान संख्या कोणती आहे 70 आणि मोठी कोणती आहे, दोघांची बेरीज करा. 55,600 आणि तुम्ही 70,000ची जर बेरीज केली तुमचं उत्तर येणार आहे 1,25,600, 1,25,600. इथपर्यंत क्लिअर? काही डाऊट? ठीक आहे. पुढचा क्वेश्चन, मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या आणि मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या यांची बेरीज किती होईल? आता मला सांगा, मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या, आता सगळ्यात मोठी बघा कसं काढायचं, सगळ्यात मोठं सांगा 0 पासून 9 पर्यंत आपण गेलो तर सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? 9. मग मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या म्हणजे काय होणार आहे? 99,999. बघा 9 9 ह्याच्यापेक्षा जास्त मोठी कोणती आहे का? नाही आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये 1 ॲड केला, हा होणार आहे 1 लाख, मग ती 6 अंकी होती ना. मोठ्यात मोठी 5 अंकी आणि मोठ्यात मोठी 4 अंकी, मग 4 अंकी म्हणजे हा सही 99 99. यांची काय दिली मित्रांनो बेरीज किती होईल? 9 आणि 9 18, हातचा आला 1. 9 आणि 9 18 1 19ला 9, हातचा आला 1. 9 आणि 9 18, 18 1 19ला 9, हातचा आला 1. 9 9 18 1 19ला 9, हातचा आला 1. 9 आणि 1 10, म्हणजे 1,09,998. 1 लाख बघा 109 998, 109 998. बघा इथं मुद्दाम 108 999, 109 999 कन्फ्यूज करण्यासाठी, पण बेरीज व्यवस्थित करा. 9 9 18, हातचा आला 1. 9 9 18 1 19ला 1, हातचा आला 1. 9 9 18 19ला 9, हातचा आला 1. इथं पण 1 हातचा आला, इथं हातचा आला 1. 1,09,998. फक्त बघा इथं काय केलंय, शेवटचा आकडा फक्त बदललेला आहे, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे, पण घाईघाईत तुम्ही जर 9 9 19 काहीतरी केलं तर तुम्हाला वाटेल हे आन्सर आहे, तुम्ही लगेच टिक करता, पण हे आपलं आन्सर खरं हे आलेलं आहे. ठीक आहे. मग पुढच्या वेळेस प्रश्न काय विचारतील, प्रत्येक वेळेस असं विचारतील का मोठ्यात मोठी लहानात लहानी? नाही. मग मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या आणि छोट्यात छोटी 2 अंकी संख्या किंवा मोठ्यात मोठी 10 अंकी संख्या आणि लहानात लहान 5 अंकी संख्या यांची वजाबाकी किंवा यांची बेरीज, असं काहीही प्रश्न फिरून विचारतील, तुम्हाला आलं पाहिजे. सगळ्यात लहान संख्या पण आणि सगळ्यात मोठी संख्या पण तुम्हाला काढता आली पाहिजे. ठीक आहे. आता बघा काय दिलं आपल्याला, 1 अधिक 2 वजा 3, 1 अधिक 2 वजा 3 एका कंसामध्ये, नंतर अधिकचं चिन्ह दिलंय, बरं, नंतर 4 अधिक 5 वजा 9, परत अधिकचं चिन्ह दिलंय, 6 अधिक 7 वजा 13 आणि परत अधिक दोनदा आहे, परत अधिक, अधिक 8 अधिक 9 वजा 17, बर, अधिक 12 अधिक 13 वजा 25. ह्याचं सरळ रूप द्या. सरळ रूप म्हणजे काय करणार, आपल्याला सोडवायचे, सॉल्व करायचे, खरं सॉल्व. आता बघा ह्याची बेरीज करा, 2 आणि 1 3, बरोबर, 2 आणि 1 3, 3आतून 3 गेले 0, डायरेक्ट 0 आला हा कंस, अधिक 4 आणि 5 9, 9आतून 9 गेले, हा पण 0 आला मित्रांनो, बरं, अधिक 6 आणि 7 13, बघा 13तून 13 गेले, हा पण 0 आला, अधिक 8 आणि 9 17, 17 वजा 17 हा पण काय आला मित्रांनो, 0 आलेला आहे, अधिक 12 आणि 13 25, हा पण 0 आला. म्हणजे सगळ्यांची बेरीज आता 0 अधिक 0 अधिक 0 अधिक 0, सगळे 0 किती जरी असले आपल्याकडे, आपल्या खिशात 0 रुपये आहेत, अजून माझ्याकडे 0 रुपये, सगळे 0 0 ॲड केले, उत्तर काय येणार आहे 0.
उत्तर काय येणार आहे? 0. बघा परत बघा, 2 आणि 1 3, 3 2 3 गेले 0, 0 अधिक 4 आणि 5 9, 9 मायनस 9 0, 0 अधिक 0 अधिक 0 अधिक 0 अधिक 0, सगळे सगळे 0 आले. बेरीज करा, उत्तर तुमचं 0 येईल. हे बाकीचे मुद्दाम तुम्हाला कन्फ्यूज करायला प्रश्न दिलेले आहेत किंवा म्हणजे ऑप्शन दिलेले आहेत. ठीक आहे, प्रश्न सरळ सरळ होता. पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी कोणत्या संख्येला 18ने भाग जातो? पुढीलपैकी कोणत्या संख्येला 18ने भाग जातो? तुम्हाला माहिती आहे 18ची कसोटी काय कसोटी 18ची बघितली होती आपण पहिल्या लेक्चरला. ज्या संख्येला बघा मी काय म्हणतो, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज करा. ठीक आहे, आता या संख्या दिल्या आपल्याला, आता आपल्याला ऑप्शन जावं लागेल. मी काय करतो, ह्या संख्येच्या ह्याला काय करतो, बेरीज करतो आणि त्या बेरजेला जर 9ने भाग गेला, बघा मी काय म्हणतो, त्या बेरजेला जर 9ने भाग गेला तर ते पहिलं बघायचं आपल्याला. आणि दुसरं, जर त्या संख्येच्या बेरजेला 9ने भाग गेला आणि ती संख्या जर सम असेल तर आणि तरच त्या संख्येला 18ने भाग जातो. म्हणजे 9ने कंपल्सरी भाग गेला पाहिजे. कोणाला? दिलेल्या संख्येच्या बेरजा करायच्या, त्याला जर 9ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 18ने पण भाग जातो, पण ती संख्या सम पाहिजे. मग आता मला सांगायचं समसंख्या कोणत्या कोणत्या आहेत? समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4, बघा समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 आणि 8 यापैकी कोणताही आकडा असतो त्याला आपण समसंख्या म्हणतो. मग हे सम आहे काय? नाही, बी ऑप्शन तर कटला आपला. आता हा असू शकतो, हा पण असू शकतो आणि हा पण असू शकतो. मग आपण एक एक पर्याय घ्यायचा. आता काय दिलं बघा आपल्याला, 44 44 44, किती वेळेस आहे? 1 2 3 4 5 6. ह्यांच्या अंकांची बेरीज करा. 4 बघा, 4 अधिक 4 अधिक बघा, किंवा असं करतो 4 आणि 4 8, 8 आणि 4 12, 12 आणि 4 16, 16 आणि 4 20, 20 आणि 4 24, 24 आली. काय आली बेरीज ह्यांच्या अंकांची, आकड्यांची बेरीज आली 24. 24ला 7ने भाग जातो का रे? सॉरी, 24ला 9ने भाग जातो का? 9ने भाग जातो का 24ला? भाग जात नाही. 9 दुने 18, निशेष भाग जात नाही. त्यामुळे हे ऑप्शन तर आपलं कॅन्सल झालं. पुढचं काय दिलं बघा आपल्याला, 66 66 60, 66 66 60, बरोबर. बेरीज करा, 6 आणि 6 12, 12 आणि 6 18, 18 आणि 6 24, 24 आणि 6 30, 6 1 6, 6 2 12, बघा 12, 12 आणि 6 18, 6 24, 24 आणि 6 30, 30ला 9ने भाग जातो का रे? नाही जात. म्हणजे पॉईंटमध्ये उत्तर येतं, निशेष भाग जातो का? नाही जात. त्यामुळे हा ऑप्शन सुद्धा काटला. आता उरला पुढचा बघा 66 66 66, 6 आणि 6 12, 12 आणि 6 18, 8, 18 6 24, 24 आणि 30, 30 आणि 6 36, 36, 36 भागिले 9 जातो का भाग? येस. 9 1 9, 9 चौक 36, 9 1 9, 9 चौक 36. म्हणजे पहिले बघायचं की 9ने कोणाला जातो, तर 9ने ह्याला जात नाही, ह्याला पण जात नाही, आणि इथं विषमच आहे, ह्याला बघायचंच नाहीये. मग राहिलं कोण? हा राहिला. मग ह्याला भागाकार करून बघितला तर 9ने भाग चाललाय, 9ने भाग चालला आणि विषम समसंख्या पण आहे, 9ने पण भाग जातो ह्यांच्या अंकांच्या बेरजेला आणि समसंख्या पण आहे. मग आपली 18ची कसोटी काय म्हणते, 9ने भाग जायला पाहिजे आणि संख्या सम पाहिजे, तर तुमचं उत्तर येणार आहे 66 66 66. तरी पण चेक करायचं असलं आपल्याला तुम्ही करू शकतात. बघा 66 66 66 चेक करा, 18, ठीक आहे, 18 दुनी 32, 18 त्रिक 54, 18 त्रिक 54, 6तून 4 गेले, खाली उरले 2, 6तून 5 गेला, खाली उरले 12, आणि हे 18 सत 26 असे. बघा 18 सत 26 असे, बरोबर ना. 18 गुणिले 7 करून बघा, 7 8 56, 6 8 4 5, 7 1 7 5 12, ठीक आहे. मग परत काय केलं मी, वरून 6 घेतला, इथं 0 घ्यावं लागेल, बरोबर. मग इथं 0 झाला, बघा आता इथं वाटलंच तिथं करतो उरलेलं, किंवा बघा डबल करतो इकडं, 66 66 66, 18 दुनी 54, सॉरी 18 त्रिक 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 त्रिक 54, 2 1 6, 18 सत 26 असे, 18 सत 26 असे, ठीक आहे. नंतर वरून 6 घेतला, 0 झाला, ठीक आहे, 0, इथे 6 झाला, वरून 6 पुन्हा 6 घेतला, 66, परत 18 त्रिक 18 त्रिक 54, परत काय झाला 2 1 आणि वरून 6 घेतला, 18 सत 26 असे, 126 भागिले 126 उत्तर आलं 0. म्हणजे बघा 37,037 आपलं उत्तर आलं. म्हणजे 18ला भाग चाललाय, पण ते आपण करायची गरज नाही, आपण डायरेक्ट सांगू शकतो. कसं सांगितलं आपण, 9 ह्या अंकांच्या बेरजेला 9ने भाग गेला पाहिजे आणि संख्या सम पाहिजे, तुमचं उत्तर येऊन जातं, तुमचं उत्तर येऊन जातं, ठीक आहे. पुढचा क्वेश्चन, एका मोज्यांच्या जोडीची, मोजा म्हणजे काय आपलं सॉक्स, बघा एका मोजांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे, ठीक आहे. जर मोज्यांच्या 5 जोड्यांची किंमत 1250 रुपये असेल तर मोज्यांच्या 2 जोड्या आणि 4 टोप्या कितीला पडतील? बघा प्रश्न काय आहे बघा आता, एका मोज्याची जोडी, मोजी मी काय वाटतं असतं देतो फक्त मोजी जोडीच ना, इथे सगळीकडे जोडी दिली मग जोडी परत लिहायची गरज नाही. मोज्यांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे, ठीक आहे. मी काय करतो, टोपीची किंमत घेतो एक्स रुपये. आता एक्स म्हणजे काय, गणितामध्ये आपल्याला जर एखादी गोष्ट माहीत असेल ना आपण एक्स घेणार. मग एक्स म्हणजे काय, काही असेल 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, माहीत नाही आपल्याला. एकाची ह्याची किंमत काय आहे, एक्स रुपये आहे. तर मोज्याच्या जोडीची किंमत किती आहे, टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. टोपीची किंमत एक्स आहे तर मोज्याची किंमत काय येणार आहे, 2x रुपये. टोपीची किंमत 10 रुपये, मोज्याची किंमत काय येणार आहे, बेदुने बेदहा 20. टोपीची किंमत 20 रुपये, मोज्याची किंमत किती येणार आहे, दुप्पट 40 रुपये. मोज्याच्या जोडीची किंमत टोपीची किंमत किती आहे, एक्स, टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. जर मोज्यांच्या 5 जोड्यांची किंमत 1250 रुपये आहे, बघा मोज्याचे 5 जोड्यांची किंमत किती आहे, 1200 रुपये आहे, ठीक आहे. मोज्याचे 5 जोडे म्हणजे किती आहे, 2x म्हणजे किती झाला, 1250. बघा त्यांनी काय सांगितलं, टोपीची किंमत एक्स घेतली आपण, मोज्याच्या जोड्याची किंमत टोपीच्या डबल आहे, बरं ठीक आहे. म्हणजे ही काहीतरी किंमत असेल, हे 10 असेल 10 20 असेल, तर हे काय ह्यांचं काय म्हणणं आहे, जर मोज्यांच्या 5 जोड्यांची किंमत 1250 रुपये असेल, बघा मोज्याचा हा एका जोड्याची किंमत आहे, तर 5 जोडी म्हणून मी काय करणार, 5 जोडी म्हणून मी काय करणार, त्याला 5ने गुणाकार करणार. म्हणजे ही किंमत काय आहे, 2x किंमत ही एका जोडीची आहे किंवा एक मोजा म्हणजे एक जोडी मोजा, ठीक आहे, एक आणि एक टोपी, हा एक टोपी आणि हा एक मोजा आहे. एका टोपीची किंमत x आहे, एका जोडी, एका सॉक्सच्या जोडीची किंमत आहे 2x. तर त्यांनी काय सांगितलं की मोज्यांच्या 5 जोडीची किंमत, मग आता एकाची एवढी आली, 5ची किती येणार आहे, 5 गुणिले 2x, तर किती येते, 5 जोड्याची किंमत 1250 त्यांनी दिली आपल्याला. ठीक आहे, मग मी काय करणार, आता हे 5 दुने 10x, 10x बरोबर 1250, एक्सची किंमत काय येणार आहे 1250 आणि हा 10 इकडे जाऊन खाली छेदामध्ये जाईल, 0 0 कटले, एक्सची किंमत आली 125. एक्स म्हणजे कोण आहे, टोपी, टोपीची एका टोपीची किंमत आली 125 रुपये आणि सॉक्सची किंमत किती आली, दुप्पट आहे, 2 गुणिले एक्स, ह्याच्या दुप्पटे म्हणजे किती झाला मित्रांनो, 250 रुपये, 2 गुणिले एक्स. का बरं, एक्सची किंमत 125 आली ना, एक सॉक्स म्हणजे 2x रुपयाला आहे, एक सॉक्स म्हणजे एक जोडी सॉक्स 2x रुपयाला आहे, एक जोडी, तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, एक जोडी सॉक्स 2x रुपयाला आहे, मग 2x म्हणजे 2 गुणिले 125, उत्तर आलं 250 रुपये. आता त्यांनी काय विचारलं आपल्याला, त्यांनी काय विचारलं तर मोज्यांच्या 2 जोड्या, ठीक आहे, 2 जोड्या, बघा मोज्यांच्या 5 जोड्यांची किंमत दिली आपल्याला, ठीक आहे, मोज्यांच्या 2 जोड्या, 2 जोड्या म्हणजे काय मित्रांनो मला सांगा, 2 जोड्या म्हणजे काय झाले 2x, बरोबर, 2x ह्याची किंमत किती झाली 250, तर ही एक आहे, एकच जोडीची आहे, 2 म्हणजे एका जोडीची, एका सॉक्सची किंमत आली 250, एका टोपीची किंमत आली 125, 2 जोड्या मोज्यांच्या 2 जोड्या म्हणजे काय होणार आहे 250 गुणिले 2, मोज्यांच्या 2 जोड्या, एक 250ला आहे, 2 500ला होतील, आणि 4 टोप्या, 4 गुणिले 125, टोप्याची किंमत एकाची टोपीची किंमत आहे 125, 4ची आहे 4 गुणिले 125, गुणाकार करा 250 दुने 500 अधिक 125 गुणिले 4, 4 0 4 5 20 0 हात चाले 2, 4 दुने 8 आणि 2 10, 0 हात चाले 1, 4 1 4 आणि 1 5, हा पण 500, 500 आणि 500 किती झाले मित्रांनो 1000 रुपये. म्हणजे 2 सॉक्सची जोडी आणि 4 टोप्या, किंमत आली 1000 रुपये, किंमत आली 1000 रुपये. Option number B, option number B आलेला आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले. बघा रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले. मी काय करतो, ज्याच्याबरोबर कंपॅरिझन आहे ना तो कधी पण एक्स घ्यायचा. गुरुदासला समजा एक्स गुण मिळाले, गुरुदासला समजा एक्स गुण मिळाले, तर रमेशला किती मिळाले मित्रांनो, रमेशला किती गुण मिळाले, रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, 15 गुण जास्त मिळाले, एवढे एक्स अधिक 15 गुण मिळाले. तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले. लीलाला काय किती मिळाले, लीलाला गुरुदासपेक्षा, गुरुदासला एक्स गुण आहे, गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले, बरोबर. म्हणजे हा समजा काहीतरी 20 असेल, 20 आणि 10 35 झाला, 20 आणि 7 गेले 13, म्हणजे असं सांगितलं त्यांनी. गुरुदासला आपण एक्स घेतलं, रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त आहे, एक्स काहीतरी आकडा असेल त्याच्यापेक्षा 15 गुण जास्त मिळाले. लीलाला गुरुदासपेक्षा म्हणजे जो की एक्स आहे त्याच्यापेक्षा 7 गुण कमी मिळाले, टोटल एवढे गुण मिळाले. तर तिघांना मिळून 83 गुण मिळाले. म्हणजे काय करू आपल्याला, तिघांच्या गुण मिळाले किंवा तिघांना जे मार्क मिळाले त्यांची बेरीज करा.
एक्स अधिक हा होणार परत एक्स अधिक 15, हा परत एक्स वजा 7, सॉरी एक्स वजा 17 नाही 7 आहे हा, एकच मिनटं, एक्स वजा 7. काही नाही, आपल्याला आपण जे मांडणी केली ना फक्त ते बेरीज करा आणि उत्तर किती आहे, तिघांच्या गुणांची बेरीज आली 83. बेरीज करा, एक्स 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 तीन एक्स तीन एक्स झाले, तीन एक्स अधिक 15 वजा 7 बरोबर 83. बरं ठीक आहे. पुढं तीन एक्स, आता हे 15 आहे, 15तून 7 गेले, खाली उरला 8, तीन एक्स अधिक 8 बरोबर 83. परत तीन एक्स बरोबर हा 83 आहे, हा 8 त्या साईडला जाऊन काय होईल, वजा 8 होईल, त्या साईडला जाऊन काय होईल, वजा 8 होईल. तीन एक्स बरोबर 13तून 8 गेले, खाली उरला 5, 8तून 1 गेले 7, तीन एक्स बरोबर 75. एक्सची किंमत काय आली, 75 भागिले 3. तर तुम्हाला भागाकार केला तर उत्तर काय मित्रांनो, एक्सचं उत्तर येणार आहे 25, एक्सचं उत्तर येणार आहे 25. आता ह्यांनी काय दिलं तर गुरुदासला मिळालेले गुण शोधा. तर गुरुदास म्हणजे कोण आहे, एक्स आहे, एक्सची किंमत किती आली, 25 आली, गुरुदासला मिळाले 25 गुण. त्यांनी विचारलं असतं रमेशला सांगा, तर काय करणार मी, 25 अधिक 15 40 गुण. त्यांनी विचारलं असतं लीलाला गुण सांगा, किती मिळाले, एक्सची किंमत मिळाली आपल्याला सगळंच उत्तर येऊन जातं. लीलाला किती मिळाले, 25 वजा 7 करून बघा 18. म्हणजे बघा गुरुदासला किती मिळाले, 25 मिळाले. रमेशला किती मिळाले, 25 अधिक 15 40 मिळाले. आणि लीलाला मिळाले 25 वजा 7 18 मिळाले. तिघांच्या गुणांची बेरीज किती येते, त्यांचं म्हणणं आलं 83. खरंच येते का बघूया, जर खरंच आलं असेल तर आपलं उत्तर बरोबर आहे. करा बेरीज, 5 आणि 8 13, हातचा आला 1, 2 आणि 4 6, 6 आणि 1 7, 7 आणि 1 8, उत्तर आलं 83. तिघांच्या गुणांची बेरीज आली 83, जे की आपलं आलेलं आहे. पण आपल्याला ते विचारलं का नाही, आपल्याला विचारलं होतं की गुरुदासला किती मिळाले, गुरुदासला एक्स गुण मिळाले, आपलं उत्तर संपलं. ठीक आहे. पुढचा प्रश्न, 1836 या संख्येला 17ने भागले असता येणारा भागाकार किती? काही नाही, त्यांनी फक्त सरळ सरळ 1836ला 17ने भागाकार करा म्हटले, एवढं सांगितलं त्यांनी. म्हणजे तुम्हाला 17चा पाढा आला पाहिजे, कारण 17ला काहीच फोड होत नाही, 17चे कोणतेच अवयव नाही, बरोबर. त्याच्यामुळे 17ला म्हणजे समजा 16 विचारलं असतं, आपण काय केलं असतं, पहिले 4 दिला असता, मग 4 दिला असता. 17ला तसं करता येत नाही ना, बरोबर. 17चा पाढा तुम्हाला आलाच पाहिजे. ठीक आहे, 17 1 17, बघा 18तून 17 गेले, खाली उरला 1, नंतर झाले 13. 13ला तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता का नाही, 17 0 0, 13तून 0 गेले 13, 17 8 36 असे किती, 17 8 36 असे, बरोबर. म्हणा 17 1 17चा पाढा म्हणा किंवा करून बघा, 17 8 36 असे येतात का, 17 गुणिले 8, 8 7 56ला 6, 8 4 5, 8 1 8, 8 5 13, बघा 136, म्हणजे 136 आलेलं आहे 0 0 0, म्हणजे 108 भागले असता भागाकार काय येतो मित्रांनो, भागाकार येतो 108. सरळ सरळ 17चा पाढा ज्यांना येतो त्यांचं हे उत्तर आलं असतं. डायरेक्टली काही काही मित्र काय करतील, 18 लिहितील, म्हणजे 17 1 17 18 आणि 36 उरले, 17 घेतला आणि डायरेक्टली 17 2 34 किंवा 36 असं काहीतरी करून टाकतील. तसं करायचं नाही, डायरेक्टली 13 घेऊ शकत नाही आपण, म्हणजे 13 आणि डायरेक्टली वरून 6 36 घेऊ शकत नाही. पहिले दोन एक एक संख्या घेत चालायचं, फक्त पहिल्या वेळेसच आपण दोन संख्या घेऊ शकतो, नंतर आपण एक एक संख्या घ्यायचं, जर नाही जमलं तर आपण 0 घेऊ शकतो.
ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण मूलभूत क्रियावरचे क्रिया या चॅप्टरवरचे आपण पुढचे क्वेश्चन्स, काही क्वेश्चन्स घेतले जे की तुम्हाला तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. कंटिन्युअसली अभ्यास करत चला. लेक्चर्स आपण घेत आहोत. 2 टॉपिक आपण ऑलरेडी संपवलेले आहेत विथ डिस्कशन, डिटेल डिस्कशन केलं, त्याची तुम्हाला थेरी घेतलेली आहे आणि नंतर त्याच्यावरती प्रश्न पण घेतले, प्रॉब्लेम पण घेतलेत, जेणेकरून ते तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये कामी येतील. ठीक आहे, आता इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.